काय हो, आता काय लय भारी वाटायला लागलंय काय?
अगं लय भारी वाटते, चिमू आले ना.
हा. दोघ जण बसले ती गप्पा मारत, कुठं ऍडमिशन घ्यायचं, काय करायचं, चाललाय विचार बघा बाप लेकीचा. कसं असतं बाप लेकीचं नातं. आणि चिमू गेलती तर ह्यांना करमत नव्हतं, रडायच्या गतीला आलं होतं पाक. <laughs> हा? आणि आता चाललंय कुठं ऍडमिशन घ्यायचं, काय करायचं, चिमूला कुठं पाठवायचं, काय केल्यावर तिचं चांगलं होईल, लय विचार चाललाय हा?
मग आता पोरीचं भविष्याचं बघायला पाहिजे का नाही?
हम्म.
एक तर मला बहीण नाही.
हम्म.
मग बहीण नसल्यामुळं आता मुलीचीच माया करावं लागणार मला. तिचं कुठं ऍडमिशन घ्यायचं, काय काय करायचं, ही मलाच लक्ष द्यावं लागणार आहे.
हम्म. आज जरा चेहऱ्यावर लयच हसू दिसतंय.
हा लय लय रात्री चिमू आल्यापासून मला बरं वाटायला लागलं, म्हणजे घर भरल्यासारखं वाटायला लागलं.
बरं वाटायला लागलं. हं? हम्म. मला पण करमत नव्हतं अहो.
हम्म. मग सीईटीचा रिझल्ट लागल्यावर बघू, कुणीकडे तर टाकू तिला.
हम्म.
इंजिनिअरिंग असं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं तर इंजिनिअरिंगला टाकायचं, नाहीतर मग आपलं काहीच आपल्याला कॉलेज करायचं BSc.
बरं बरं. मग मला भारी वाटलं तुम्ही दोघं विचार करत बसलाय, म्हणून म्हणलं तुमचा एक जरा व्हिडिओ घ्यावा बारकासा.
मग आता तिला विचारलं पाहिजे का नको, काय करते बाई?
हम्म. हम्म. मला पण वाटलंच होतं तुम्ही ह्या गोष्टीचीच वाट बघताय, मुलं कधी येते, मी कधी तिला विचारतोय काय करायचं काय नाही, आहे का नाही?
हा. ते 12वीचं वर्ष म्हणजे वळण घेण्याचं आहे, त्यामुळं आता तेच की 12वी झाल्यानंतरच त्या भविष्य घडणार आहे.
झाली की आता 12वी. हम्म.
मग नक्की कुणीकडे पाठवायचं ते विचार करायला लागलो आम्ही, त्यासाठीच मला काळजी लागली आहे.
आता लय मोठ्या कॉलेजला पाठवाय आपली परिस्थिती पण नाही तशी.
आता आपल्या परिस्थितीनुसार मीडियम कॉलेजला बघू, गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलं तर इंजिनिअरिंग करेल.
हम्म. चिमा आपली हुशार बी आहे तशी.
हम्म.
हम्म. तिचं एवढं चांगलं झालं म्हणजे बरं झालं. मग कधी जाताय कॉलेज बघायला?
बघू की रिझल्ट लागू दे की
बरं बरं.
रिझल्ट झाला की बघायचं तिला किती मार्क पडतात वगैरे, पर्सेंटेज झाला तिचं मग टाकून देऊया इथं सांगोला, नाही तर
हम्म. पंढरपूरलाही
पंढरपूरला.
जवळ आपलं जाया यायला पण येतंय, तिला बी जवळ पडतंय या जायला.
हम्म.
का सातारलाही टाकता, पुण्याला?
नको, लांब होतंय, मला करमत नाही ग, तुला माहिती आहे का नाही?
कोल्हापूरला?
नाही नाही, आपली मुलगी आपल्या जवळ पाहिजे.
बरं बरं.
लक्ष राहतंय, अभ्यास करते का नाही बघायला नको मला.
हम्म. आता तुम्ही घरात बसून काय बघणार अभ्यास करते का नाही?
हा?
हां.
लक्ष ठेवायला येते ना मला, म्हणून जवळच टाकायचं, सांगोलाच टाकायचंय.
बरं. वाटत नसेल तुला, वाटत असेल मग मी कामासाठी वाट बघती का काय की, आहे का नाही? पण तसं काय नव्हतं. ह्या टायमाला माझी सगळी कामं होत होती, उलट आज रेंगाळलं अजून. <laughs> आणि पप्पा रानात असायचं ह्या टायमाला.
मग मग दाखला तर राहणार शाळेत ना तेवढं जाऊन.
आज जातो की गाडी नाही, शाळेत जाऊन तिचं दाखला नाही. मग गाडी आणली की जाऊन येतो.
मग सीईटीच्या निकालाची वाट बघताय काय?
हम्म.
बर बर. मग अजून राहू द्यायला पाहिजे होतं पुरील तिकडंच व.
काय गरज आहे? येड्यागत बोलतीस.
पुन्हा काय ती सारखी सारखी जाती होय.
काय गरज नाही. झालं की आता 2 आठवडे राहून आले.
सगळीकडे फिरून आली तिच्या मामांच्याकडं, माझ्या मामाकडं. हं?
सगळ्या नातेवाईकडे जाऊन आले.
हम्म. तरी एक मामा राहिलाच की.
एक मामा राहिला रे.
माझं दोन भाव, मामा तीन, पुन्हा पुण्याची आजी. चार ठिकाणी गेली होती.
बर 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 बर.
आता ह्याच्यावर कधी जाते कोणास ठाऊक.
आता ह्याच्यावर नो नेवर नाही, आता नाव काढायचं नाही.
<laughs> आता त्यांनाच बोलवायचं का इकडं?
आता त्यांनाच बोलावायचं.
बर बर. मग आज जरा दोन घास जास्त बी गेलेलं दिसतंय जेवण.
हा जा फुललं हो गे, पोट गच्च भरलंय.
हम्म. पण मीच केलता की स्वयंपाक, चिमून कुठं केलाय?
मग असू दे, तू केलं म्हणून काय बिघडतंय का? काय नाही.
चिमू आली म्हणून जेवण जास्त गेलंय.
मुलगी येणं आपल्या घरी महत्वाचं आहे.
हम्म.
आणि नाही जर जेवलं नसतं तरी मस्त वाटलं असतं.
हम्म. मग चला की आता वैरण काढायला.
हा जातोय ते जनावर उन्हात आहेत.
हम्म.
थोडं सावलीत झाडाखाली नेऊन बांधायचे. 10:30 10:45 होत आले.
मी बांधते.
चालतंय, मी निघतो.
तुम्ही वैरण काढा.
हा.
मी बांधते कामं करत करत.
हम्म.
हम्म.